नमस्कार शेतकरी बंधू नो कृषीपर्व युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार व बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोधपर्यंत बघायचा तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची किमानरा भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंदर दर भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे आवक आलेली आठशे पन्नास क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार नव्वद रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार पाच रुपये त्यानंतरची बाला सिमती सावनेर अवकाली चार हजार शंभर क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाला सेमती आहे किनवट अवकालील एकोणतीस क्विंटलची किमान दर भेटले आहे हजार सातशे पन्नास रुपये कमालदर भेट आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंध्र भेटला आहे सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बाला सीमती आहे भद्रावती आव्हाखालील एकशे वीस क्विंटलची किमानध्र भेटला आहे सहा हजार सातशे एकावन्न रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्व धरंध्र भेटला आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा सेमते आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपला आवक आलेली दोन हजार एकशे चोपन्न क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार पन्नास रुपये कमाल भेट आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा सेमते घाटंजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार सहाशे क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल भेटला आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वात रंध्र भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामती आहे देवळ अकोला बोरगामून जात आहे लोकल आवक आलेली छत्तीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमालदर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व सर्वात सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची बालासेमती उमरड जात आहे लोकल आवकलेली एक हजार चाळीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये एक कमाल दर भेट आहे एक सात हजार शंभर रुपये आणि सर्व दरंदर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देवळगाव राज्यात जात आहे लोकल आवक आलेली हजार क्विंटलची किमान दर भेटलाय सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार पंचावन्न रुपये आणि सर्व दर दर भेटलाय सहा हजार नऊशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद